नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण करंजी बनवणार आहोत. तर खूप छान अशी करंजी तयार होते आणि टम्म फुगलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशा खुसखुशीत अशा करंज्या आपल्या तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मैदा घेतलेला आहे 300 ग्रॅम. तर आता यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. आता इथे आपल्याला या पळीनं 2 पळ्या तेल घ्यायचं आहे. याच पळीनं 2 पळ्या तेल घेऊन आपल्याला तेलाचं मोहन या मैद्यामध्ये टाकायचं आहे. तर कडकडीत असं तेलाचं मोहन मी मैद्यामध्ये टाकलेलं आहे आणि चमच्याच्या मदतीने हे मिक्स करून घेऊ. चमच्याने मिक्स करून झालं की आता आपण हे हाताने व्यवस्थित चोळून घेणार आहोत, म्हणजे आपलं तेलाचं मोहन मैद्याला सगळीकडे लागलं जाईल. तर अशा प्रकारे मैदा आपल्याला चोळून घ्यायचा आहे. 5 मिनिटासाठी आपल्याला मैदा आणि तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मैदा आणि तेल मिक्स झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तर आता यामध्ये आपल्याला काय करायचे, थोडं थोडं पाणी घालून मैदा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला एकदमच जास्त टाकायचं नाही, तर थोडं थोडं टाकून घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मैदा आपला मळून झालेला आहे. आता मैद्याच्याच मोकळ्या पॉकेटमध्ये हे मळलेले पीठ आपल्याला ठेवायचे आहे. 1 ते 2 तासासाठी हे पीठ आपल्याला ठेवायचे आहे. तर मैद्याच्या पॉकेटचं तोंड आपल्याला बंद करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला मैदा व्यवस्थित छान असा भिजला जाईल. येथे मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजून घेऊ. तर तव्यावर आपल्याला थोडे थोडे करून तीळ भाजून घ्यायचे आहेत. एकदमच सगळे तीळ भाजायचे नाहीत. चांगले तडतड होईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी तीळ भाजून घेतलेले आहेत. काढून घेऊ. सगळे तीळ आपल्याला असेच भाजायचे आहेत. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर जास्त आपल्याला बारीक पण करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता सगळे तीळ मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला अर्धा किलो तिळासाठी इथे अर्धा किलोला थोडासा कमी गूळ घ्यायचा आहे. गूळ बारीक करून घ्यायचा आहे आणि तिळाच्या कुटामध्ये टाकायचा आहे. तर थोडा थोडा गूळ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सगळा गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. हाताने चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये मी 3 ते 4 विलायची कुटून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये टाकलेल्या आहेत आणि मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये तिळगुळाचं मिश्रण टाकून फिरवून घेणार आहोत. तर आपल्याला एकजीव होण्यासाठी हे फिरवून घ्यायचं आहे, बारीक करायचं नाही.
तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी फिरवून घेतलेलं आहे. छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर एका ताटामध्ये हे सारण काढून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सगळं तिळगुळाचं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण करंज्या तयार करून घेऊ. तर इथे आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. जेवढं पीठ हे तुम्ही जास्त वेळ ठेवताल तेवढे तुमच्या करंज्या खुसखुशीत अशा तयार होतात. तर मी 2 तासासाठी हे पीठ भिजवून दिलं होतं. 2 तासानंतर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. पुन्हा थोडंसं मी पोळपाटावर पीठ मळून घेतलं आहे आणि त्यामधलं थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही पुरीसाठी घेता तेवढंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून आता हे आपण पुरी लाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे, अजिबात जाडसर ठेवायची नाही. तर थोडीशी पुरी लाटून झाली की आपल्याला सुक्या मैद्यामध्ये ही पुरी बुडवून घ्यायची आहे आणि पुन्हा थोड्या वेळ लाटून घ्यायची आहे. जशी तुम्ही पुरी लाटतात त्याच प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे, पण पुरीपेक्षा हे जास्त आपल्याला पातळ लाटायचं आहे, जाडसर लाटायचं नाही. तर इथे मी साचा घेतलेला आहे. साच्यावर ही पुरी टाकून आपल्याला त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार इथे सारण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण जास्त जर भरलं सारण तर आपली करंजी फुगल्यानंतर फुटूसुद्धा शकते, त्यामुळे जास्त गच्च आपल्याला सारण इथे भरायचं नाही. तर 1 चमच्याच्या वर मी थोडंसं सारण इथे भरलेलं आहे आणि अशा प्रकारे साचा दाबून आपल्याला करंजी तयार करून घ्यायची आहे. इथे छान अशी आपली करंजी बंद करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता करंजी छान अशी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा करंज्याचा व्हिडिओ कसा वाटला ते. कारण आमच्या गावाकडे अशा प्रकारे तिळगुळाच्या करंज्या बनवल्या जातात आणि खूप आवडीने हे करंज्या खाल्ल्या जातात. रव्याच्या करंज्या आमच्या इकडे बनवल्या जात नाहीत. खूप छान अशा करंज्या लागतात. इथे मी गॅसवर तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं, तर तेलसुद्धा आपलं छान असं तापलेलं आहे. मध्यम आचेवर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळताना आपल्याला इथे पसरट कढई घ्यायची आहे, जेणेकरून करंज्या आपल्याला 5 ते 6 करंज्या त्यामध्ये बसतील आणि आपला वेळसुद्धा वाचेल. एका बॅचमध्ये आपल्याला 6 करंज्या तळता येतात. इथे तुम्ही पाहू शकता करंज्या टाकल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत.
अधूनमधून करंजी आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी करंजी एकसारखी आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊ. छान असा करंजीला कलरसुद्धा आलेला आहे आणि खूप छान अशा खुसखुशीत या करंज्या तयार होतात. चवीलासुद्धा खूप छान असतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. टम्म अशा आपल्या करंज्या फुगलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी ताटामध्ये करंज्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. सगळ्या करंज्या मी अशाच प्रकारे तळून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. खूप छान अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. इथे आपल्या 300 ग्रॅम मैदा आणि 1 किलो सारणापासून 60 करंज्या तयार झालेल्या आहेत. खूप छान अशा मस्त करंज्या तयार झालेल्या आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे मी शेवटला तुम्हाला एक करंजी तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता छान अशी खुसखुशीत झालेली आहे.